नमस्कार, मी Pramod Pawar, Maharashtra twenty four news नेटच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आरोग्यावर आपण बोलणार आहोत. दोन दिवसापूर्वी आपण जी व्हिडिओ बघितली त्यामध्येही आपण आरोग्याची विदारक अवस्था बघितली. भिवंडी, वाडा, जव्हार, मोखाडा, विक्रमगड म्हणजे हे ग्रामीण भाग असतील किंवा भिवंडी शहराचा गरीब दुर्बल घटकांचा भाग असेल, त्या भागातील रुग्णांना जेव्हा आपल्या इकडचे हॉस्पिटल्स नाकारतात, ट्रीटमेंट नाकारतात, रेफर करतात, तेव्हा त्यांची मुंबई ठाण्यात गेल्यावर कशी फरफट होते याचं विदारक वास्तव आपण बघितलं. अनेक लोकांनी त्यावर प्रतिक्रिया दिल्या. दुर्दैवाने याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही, पण आपण आपला आवाज उठवण्याचा कार्यक्रम सुरूच ठेवणार आहोत. या आरोग्य विभागात ज्या ज्या गोष्टी चुकीच्या घडतात किंवा गव्हर्नमेंटच्या आरोग्य विभागामध्ये, शासनाच्या आरोग्य सेवांमध्ये काय काय इम्प्रुव्हमेंट्स व्हायला पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आजही आपण आरोग्यावर बोलणार आहोत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी एन जी ओज आणि आरोग्य व्यावसायिकांचं एकत्रित युती असलेलं एक जनआरोग्य अभियान आहे. या अभियानाने एक अहवाल प्रसिद्ध केला. त्यामध्ये आरोग्य सेवांच्या प्रणालीमध्ये महाराष्ट्राला शंभरपैकी फक्त तेवीस गुण मिळाले. म्हणजे आपला महाराष्ट्र राज्य हा आरोग्यामध्ये नापास झालेला आहे. आपल्याला माहिती आहे पस्तीस मार्क शंभरापैकी मिळाले की आपण पास होतो. तेवीस गुण मिळाल्यामुळे महाराष्ट्र आपला सपशेल नापास झालेला आहे. राज्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरची कमतरता आहे. सगळे जे ग्रामीण आरोग्याचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय असेल, आर एच असेल, पी एस सी असेल, यामध्ये सिक्स्टी वन एकसष्ट पर्सेंट पदं रिक्त आहेत. मग या सगळ्या याच्यात राज्यातील खाटांची जी उपलब्धता आहे पूर्ण देशभरातल्या हॉस्पिटलची तुलना केली तर तर आपला राज्य तेराव्या क्रमांकावर आहे. जे मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्या आर्थिक राजधानीपासून जवळ असलेलं, आर्थिक राजधानी असलेलं आपलं जे राज्य आणि त्यापासून जवळ असलेला आपला ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा येथील आरोग्य सेवा देखील अतिशय विदारक परिस्थितीमध्ये आलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात बालमृत्यू, अर्भक मृत्यू, मातामृत्यूचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. एकूणच आपण दोन हजार तेवीस चोवीसचा जर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प बघितला तर सत्तावीस हजार सातशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची तरतूद बजेटमध्ये सरकारने आरोग्यासाठी केलेली होती. म्हणजे ही ही तरतूद जी आहे सत्तावीस हजार सातशे अठ्ठेचाळीस कोटीची, ही राज्याच्या एकूण अर्थसंकल्पाच्या चार पूर्णांक सात पर पर्सेंट म्हणजे चार point six four point six percent एवढी ही आहे. म्हणजे एकूण जर सरासरी सरकारच्या सरासरी आरोग्य वाटपाच्या सहा पॉईंट दोन पूर्णांक ही कमी आहे. मुळात महाराष्ट्राच्या आरोग्यावर दरडोई एकोणावीसशे एकोणऐंशी रुपये खर्च महाराष्ट्र करतो आपला, ज्यामध्ये राष्ट्रीय सरकारी सरासरी रुपया म्हणजे जी तेवीसशे बेचाळीस रुपयापेक्षाही कमी आहे. म्हणजे राष्ट्रीय ज्या देशाची जर सरासरी काढली आपण आरोग्य खर्चाची तर ती तेवीसशे बेचाळीस रुपये आहे, महाराष्ट्राची एकोणावीसशे एकोणऐंशी. म्हणजे महाराष्ट्रासाठी आपल्या आरोग्य सेवा हे सरकारचं प्राधान्य क्रमावर नाही आहे, हे या दृष्टीने या अहवालाच्या किंवा अर्थसंकल्पाच्या आकडेवारीवरनं आपल्याला कळतं आहे. आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात योजनांचा गवगवा होतो. महात्मा फुले जन आरोग्य योजना, पी एम आरोग्य योजना, म्हणजे वेगवेगळ्या आरोग्य योजना आल्यावर असं कळलं की आता आरोग्य सेवेला खर्च करायची गरज पडणार नाही, सगळ्यांना मोफत आरोग्य सेवा मिळेल, अशा प्रकारचं चित्र आपण सगळ्या जाहिरातीतून बघतो. पण ही प्रत्यक्ष सेवा आपल्याला मिळते का, हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्या तेवीस चोवीसच्या बजेटमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी आठ कोटी रुपयाची तरतूद केली होती. चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये ही तरतूद सहा पूर्णांक सत्तावीस एव कोटी एवढी रुपये केली, म्हणजे जवळपास दोन सव्वा दोन कोटी रुपये कमी करण्यात आले. याच्यावरून दिसते की आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये आरोग्याची विदारक परिस्थिती असताना माता दर, बालमृत्यू दर किंवा कुपोषणाने मरणारे बालकं, अपघाताने मरणारे रुग्ण याची संख्या वाढत असताना आपल्याकडे बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये आरोग्याला प्राधान्य देण्याचं काम सरकार करत नाही. मी कालची एक ताजी घटना आपल्याला आज पुन्हा सांगण्याची सांगण्याची माझी आमचा प्रयत्न आहे की ती घटना आपण शक्यतो आकडेवारीवर किंवा फापट पसारा किंवा इंटरनेटवरची माहिती याच्यावर न बोलता ग्राउंड रिपोर्टवर बोलतो. काल शहापूर तालुक्यातील, म्हणजे ठाणे जिल्ह्यातला जो शहापूर तालुका आहे, या तालुक्यातला स्वामी रवींद्र वाघ हा सात वर्षीय बालक रस्त्याजवळ प्रवास पायी चालत असताना त्याला एका अज्ञात वाहनाने, एका कारने उडवलं, चिरडलं, त्या त्याला जखमी केलं. शहापूरजवळ असलेल्या ललित कंपनीजवळ हा अपघात झाला. शिर्डीला चाललेल्या पदयात्रींनी त्या बालकाला उचललं. जे शिर्डी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी जी पालखी जाते त्या पालखीच्या पदयात्रेने त्या बालकाला उचललं आणि त्याला खर्डीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं. संध्याकाळी साधारण सहा वाजता झालेला अपघात, त्याला खर्डीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं, तिथनं त्याला ॲम्ब्युलन्सने शहापूर उपजिल्हा रुग्णालयात आणलं. त्यानंतर तिथेही बेड उपलब्ध नाही किंवा तिथे उपचार होऊ शकत नाही म्हणून त्याला ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला आणलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्येही त्याला उपचार मिळाला नाही, त्याला रात्री उशिरा जे जे हॉस्पिटलला नेण्यात आलं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास सात ते आठ तास निघून गेले. जे जे हॉस्पिटलला गेल्यावरही त्याला दाखल करून घेण्यासारखी परिस्थिती नव्हती किंवा दाखल करून घेण्यासाठी कोणी तयारच नव्हतं. डोक्याला गंभीर दुखापत असताना स्वामी रवींद्र वाघ या आदिवासी गरीब कातकरी बालकाची एवढी हेळसांड की प्रचंड हेळसांड त्याला काल पाहायला मिळाली. रक्तबंबाळ असलेलं बाळ उपचारापासून दारात वंचित होतं. मला आभार मानायचे आहेत की काही लोक या व्यवस्थेमध्ये, या राज्यकर्त्यांमध्ये संवेदनशील आहेत. ही घटना जेव्हा मला कळाली तेव्हा मी अनेक लोकांशी बोललो. मी रात्री साधारण दीड ते दोनच्या सुमारास राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, विनोदजी तावडे किंवा असे अनेक जे प्रमुख लोक जे मुंबईत किंवा मंत्रालयात किंवा सरकारमध्ये, त्यांना मी याबाबत संदेश केला, मेसेजेस केले. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडनं मला तातडीने रिप्लाय आला. मला त्यांचे आभार मानायचे की त्यांनी माझ्या एका मेसेजची, एस एम एसची दखल घेतली. निधी कामदार या ज्या त्यांच्या ओ एस डी आहेत, officer of the special duty, यांनी मला प्र त्यांनी माझा संपर्क केला, सगळा प्रकार विचारला आणि त्यांनी योगायोगाने जे आता माजी म्हणजे म्हणजे आताचे मंत्री आहेत गिरीश महाजन, त्यांचे जे स्वीय सहाय्यक होते, जे मागच्या सरकारमध्ये मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक होते आणि आत्ताच्या सरकारमध्ये कालच ज्यांची आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या कक्षाच्या प्रमुखपदी नियुक्ती झाली, असे रामेश्वरजी केणी यांचा मला नंबर निधी कामदार यांनी दिला. त्यांच्याशी मी संपर्क केला. ऑलरेडी त्यांनी सगळ्या यंत्रणा कामाला लावलेल्या आणि या सगळ्या संपर्कानंतर मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क केल्यानंतर स्वामी रवींद्र वाघ याचा उपचार सुरू झाला. शहापूरमधल्या एका गरीब आदिवासी कातकरी बालकाचा उपचार करण्यासाठी सी एम ऑफिसचा रेफरन्स वापरावा लागला, तेव्हा जे जे हॉस्पिटलमध्ये त्याला बेड मिळाला, उपचार मिळाला. ही आपल्या राज्याच्या आरोग्य व्यवस्थेची विदारक स्थिती आहे. सर्वसामान्य माणूस, प्रत्येक माणूस मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू शकणार नाही, मंत्र्यांपर्यंत पोहोचू शकणार नाही किंवा कोणत्या मोठ्या बड्या नेत्याचा रेफरन्स मिळू शकणार नाही. त्याने आपल्याशी संपर्क केला, आपण प्रयत्न केला. प्रत्येक रुग्णासाठी आपण हा प्रयत्न करू शकणार नाही. ही सगळी सिस्टम ही सस्टेनेबल पाहिजे, ही आपसूक घडणारी सिस्टम पाहिजे. जाणाऱ्या प्रत्येक रुग्णाला उपचार मिळाला पाहिजे. कोणत्याही ओळखीशिवाय, रेफरन्सशिवाय आलेल्या प्रत्येक रुग्णाला दर्जेदार उपचार मिळाला पाहिजे. मग तो उपजिल्हा रुग्णालयात मिळाला पाहिजे, ग्रामीण रुग्णालयात मिळाला पाहिजे, सिव्हिल रुग्णालयात मिळाला पाहिजे. या सगळ्या परिस्थितीची अपेक्षा इथल्या सामान्य जनतेला आहे. निधी कोट्यावधीचा खर्च होतो, जाहिराती केल्या जातात, पण प्रत्यक्ष ग्राउंडवर आरोग्य व्यवस्था आजही विदारक स्थितीत आहे. ही वस्तुस्थिती आहे. ही बदलण्यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. तुमच्या भागात ही आरोग्यासाठी, आरोग्याबाबत कोणत्या घटना घडत असतील किंवा कोणत्या चुकीच्या पद्धतीने आरोग्य सेवा मिळत असेल तर त्यास त्याची माहिती आम्हाला द्या. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमचा पेज लाईक करा. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ, ही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आरोग्याबाबतीत जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न करा करा. येत्या भागामध्ये आपल्या राज्यामध्ये राईट टू हेल्थ, आरोग्याचा अधिकार हवा आहे. R T I, right to information आहे, राईट टू अनेक गोष्टी आहे, राईट टू सर्व्हिस आहे, सेवा कायदा आहे, तसा आरोग्याचा एक कायदा हवा आहे. मागेल त्याला आरोग्य व्यवस्था मिळाली पाहिजे, आवश्यक त्याला आरोग्य व्यवस्था सेवा मिळाली पाहिजे, तीही मोफत मिळाली पाहिजे. यासाठी आपला प्रयत्न आहे. त्या प्रयत्नासाठी आमच्याशी जोडले राहून जोडलं जोडून राहा आणि आमचा या व्हिडिओज ही माहिती आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.